श्रीरामपूरहून नाशिककडे वाहनातून अवैधरित्या गोमांसाची वाहतूक करणाऱ्या वाहनाचा थरारक पाठलाग करून बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी ते अडवलं असून एक जण पसार झालाय, एकाला ताब्यात घेतलं आहे. याबाबत अधिक माहिती अशी की श्रीरामपूर इथून इकोफोर्ड वाहनातून नाशिककडे गोमांस येणार असल्याची माहिती बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना मिळाली होती. त्यानुसार बजरंग दलाचे उपजिल्हाध्यक्ष सोनू नागरे, प्रमुख पदाधिकारी श्रीकांत क्षत्रिय, संग्राम फडके, नितीन पाटील, कुणाल जाधव, कृष्णा साखला, पिंटू सिसोदिया यांनी शिंदे टोलनाका इथं जाऊन सिन्नरकडून येणाऱ्या वाहनांवर लक्ष ठेवलं आणि संशयित इको फोर्ड वाहनाची प्रतीक्षा करू लागले. त्या दरम्यानच एम एच पंधरा डी एस अठ्ठ्याहत्तर पंचेचाळीस या क्रमांकाचं वाहन संशयास्पदरित्या सिन्नरहून नाशिककडे येताना दिसलं. बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी या वाहनाला शिंदे टोलनाका सोडल्यानंतर वाहन चालकास थांबण्याचा इशारा केला. मात्र वाहन चालकानं त्याकडे दुर्लक्ष करून पळ काढला. सिन्नर फाटा, बिटको पॉईंट, नाशिक रोड, दत्त मंदिर सिग्नल या ठिकाणी परिसरामध्ये गर्दी असताना या वाहन चालकानं भरधाव वाहन चालवून स्वतःसह नागरिकांचा जीव धोक्यात घातला. या परिस्थितीत बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी या वाहनाचा थरारक पाठलाग करून अखेर उपनगर हद्दीतील जेतवन नगरजवळील एका शाळेजवळ अडवण्यात यश मिळवलं. यावेळी कार्यकर्त्यांनी वाहनाची झडती घेतली असता एक जण पळून जाण्यात यशस्वी झाला तर दुसऱ्याला ताब्यात घेतलंय. या वाहनामध्ये दोनशे किलो गोमांस असल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. राज्यभरात गोमांसवर बंदी असताना सुद्धा अशा प्रकारची वाहतूक सुरू असल्यामुळे बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी प्रशासनाविरोधात नाराजी व्यक्त केली आहे. यावेळी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी गाडीतील गोमांस काढून ते नाशिक पुणे महामार्गावर ठेवून रस्ता रोको आंदोलन केलं. या आंदोलनामुळे नाशिक रोड ते नाशिक या मार्गावरील वाहतूक सुमारे अर्धा तास खोळंबली होती. आंदोलनाची माहिती मिळताच उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, पोलीस निरीक्षक प्रभाकर सोनवणे यांसह अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी पोलीस अधिकाऱ्यांनी आंदोलकांची समजूत काढून त्यांना आंदोलन थांबवण्याची विनंती केली. त्यानुसार कार्यकर्त्यांनी आंदोलन थांबवलं. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.